टप टप आसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले.
मतलब मत मतलब मुक्तानं मारलं.
टप टप आसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले. मला खाण्याचे होती ग मांडे, त्याला बनवायला नव्हते भांडे. मला खाण्याचे होती ग मांडे, त्याला बनवायला नव्हते भांडे. टप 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 हसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले.
हा दुर्गानं मारलं ना मला.
टप टप हसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले. भांडे आणायला गेली गावात, येसू काकानी मारली गालात. भांडे आणायला गेली गावात, येसू काकानी मारली गालात.
डफड मारली गालात, डफड मारली गालात.
टप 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 आसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले. टप टप आसू गळाले, माझ्या मुक्ताला कोणी मारिले.